घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
आमणापूर येथे श्रीगुरु आजरेकर फडाची दहीहंडी उत्साहात साजरी. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे श्रीगुरु आजरेकर फडाची दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे आज माघ शुद्ध अष्टमी निमित्त दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सकाळी दिंडीने दही गोळा करण्यात आले. दुपारी बाळगोपाळांनी गावभर फिरून पीठ गोळा केले. सायंकाळी दिंडीने नागोबा कट्टा परिसरात चिंचेला शिकाळ बांधून अभंगांच्या गजरात दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे आयोजन श्री गुरु आजरेकर माऊली वारकरी मंडळाच्या वतीने करण्यात आले.